धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे आमदार प्रतापदादा अडसड यांनी मतदारसंघातील अनेक प्रश्न विधिमंडळात मांडले असताना समृद्धी महामार्गांच्या बाबतीत इतर पॉईंटवर ज्या व्यवस्था आहे त्या व्यवस्था बघता धामणगाव रेल्वे मतदारसंघातील पॉईंटवर त्या व्यवस्था दिसून येत नाही. त्यातून येथील कर्मचाऱ्यांना त्रास निदर्शनास घेता त्या व्यवस्था धामणगाव रेल्वे मतदारसंघातील पॉईंटवरती सुद्धा उपलब्ध करून देण्यात याव्या व ग्रामीण भागात नवीन बसेसची व्यवस्था करा. चांदूर रेल्वे येथील बस डेपोकरिता वाढीव 30 नवीन बसेसची मागणी करण्यात आली. सौर ऊर्जा प्रकल्पाअंतर्गत वीज शेतकऱ्यांना उपलब्ध करून देत असताना त्यांना पारंपरिक पद्धतींची वीज जोडणी करून द्यावी. घरकुलच्या बाबतीत प्रशासनाची भूमिका प्रशंसनीय आहे, त्याबद्दल मी शासनाचे व ग्रामविकास मंत्र्याचे मी अभिनंदन करतो. सोबतच शहराच्या तुलनेत ग्रामीण भागामध्ये घरकुलधारक लाभार्थ्यांना अधिकाधिक खर्च येतो, त्यामुळे शहरी भागातील घरकुल लाभार्थ्यांना जो निधी उपलब्ध होतो तेवढाच निधी ग्रामीण भागातील घरकुल लाभार्थ्यांना उपलब्ध करा, अशी मागणी आमदार प्रतापदादा अडसड यांनी केली.
समृद्धी महामार्गावर जे काही टोल आहेत त्यामध्ये माझ्या धामणगाव मतदारसंघात सुद्धा धामणगावचा पॉईंट आहे, मात्र तिथे आजूबाजूला पूर्ण तो सिमेंट रोड आहे, सिमेंट रस्ता आहे. त्या टोलवर जे काही केबिन आहे ते छोट्या आहेत, त्याला काचाचा सगळे आजूबाजूला काचा आहेत, परंतु सगळे मी टोलवर पाहिलं असताना तिथे एसी लागलेला आहे. धामणगावच्या टोलवर मात्र एसी नाही, कुठलीही काही व्यवस्था नाही. 45 डिग्रीमध्ये आमच्या विदर्भात टेम्परेचर असते आणि त्यामध्ये त्या मुलांनी काम करायचं हे अत्यंत अमानवीय आहे. त्यामध्ये ताबडतोब एसीची व्यवस्था करण्याकरता आपण या माध्यमातून निर्देश द्यावा अशी विनंती करतो. आणि महानगरपालिकांसाठी मोठ्या प्रमाणात बसेस मंजूर करण्यात आला आहे. माझी विनंती आहे की ग्रामीण भागावर सुद्धा थोडं लक्ष द्यावं आणि आमच्या भागात बसेस अभावी अनेक फेऱ्या रद्द झालेल्या आहेत आणि जेव्हा काही विद्यार्थ्यांसाठी शाळा सुट्टी असते किंवा सुट्टी असतात त्यावेळेस ती बस चालत नाही. सामान्य नागरिकांकरता त्यावेळी बस उपलब्ध नसतात, फेऱ्या उपलब्ध नसतात. त्याच्यामुळे किमान 30 बसेस आमच्या चांदूर डेपोला उपलब्ध करून द्याव्या नवीन आणि त्या माध्यमातून या सगळ्या सुविधा उपलब्ध कराव्या अशी विनंती करतो. नगरोत्थान महाअभियानच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात सुविधा उपलब्ध करून देण्याचं शासनाने ठरवलं आहे. चांगले प्रोजेक्ट सुरू आहेत, पण अजून नवीन पाणीपुरवठा व नवीन भुयारी गटार योजना या सुद्धा येणाऱ्या काळात आम्हाला मान्यता द्यावी अशी विनंती करतो. आमचे प्रस्ताव तयार आहेत, शासनाकडे आलेले आहेत. पारंपरिक सोलरच्या माध्यमातून आपण पंप देणार आहोत, मात्र अनेक सदस्यांनी सांगितलं आणि माझी तीच विनंती आहे की पारंपरिक पद्धतीची वीज जोडणी सुद्धा आपण देणं अत्यंत आवश्यक आहे, कारण अनेक ठिकाणी उपसाच्या माध्यमातून शेतकरी आपलं सिंचन करतात. 8-8, 9-9 किलोमीटरवरून पाणी ओढण्याकरता सोलरचे पंप काम करत नाहीत. अनेक ठिकाणी आमच्या भागात तर माकडांचाही मोठ्या प्रमाणात त्रास आहे. ते प्रोजेक्ट लावल्यानंतर ते सगळे पॅनल्स वगैरे तोडून टाकतात, त्याच्यामुळे मेंटेनन्सही होत नाही, ते आपण करावं.
लवकरात लवकर आपण दिवसा वीज उपलब्ध करून देण्याकरता शासन प्रयत्नरत आहेच, ते सुद्धा लवकरात लवकर करावं अशी विनंती करतो. आणि घरकुलांच्या बाबतीत अत्यंत चांगले निर्णय आपल्या सरकारनं घेतले, मोठ्या प्रमाणात घरकुल दिले. माननीय ग्रामविकास मंत्री सुद्धा आमचे जयकुमारजी इथं बसलेले आहेत, मी त्यांचे अभिनंदन करीन, सरकारचे अभिनंदन करीन आणि पुढेही आपण देणार आहोतच. पण माझी अजून विनंती असणार आहे की आपण जी काही 50,000ची वाढ दिली, माझी विनंती आहे की शहरी भागापेक्षा ग्रामीणमध्ये खर्च आपला थोडा जास्त वाढतो, कारण कार्टिंग जास्त असते. शहरात तिथल्या तिथं सगळा माल मिळतो, सिमेंट असेल, रेती असेल किंवा लोहा असेल, ह्या सगळ्या गोष्टी कार्टिंग करून ग्रामीण भागात न्यावं लागतात आणि अधिकचा खर्च करावा लागतो. त्याच्यामुळं किमान शहरी भागाला जेवढं देतो तेवढं आपण पुन्हा त्यामध्ये वाढ करावी अशी विनंती करतो. आपण जी वाढ दिली त्याबद्दल निश्चितपणे अभिनंदन करतोच. आणि रेतीच्या बाबतीत माननीय महसूल मंत्री आमचे पालकमंत्री आहेत, त्यांनी त्या दिवशी घोषणा केली आहे. तर त्या गावाच्या बाबतीत घरकुलांच्या ग्रामीण भागामध्ये नाले असतात, नद्या असतात, तिथून ग्रामीण भागातील जे काही घरकुलाचे पात्र लाभार्थी आहेत त्यांना रॉयल्टीच्या माध्यमातून फ्री रॉयल्टी देऊन त्या नदी नाल्यातून त्यांना रेती उपसा करून देण्याची परवानगी आपण द्यावी. त्यांना त्याकरता 4-5 तासाचा अवधी जर रॉयल्टीमध्ये दिला तर त्यामध्ये काळाबाजारी होणार नाही आणि त्या माध्यमातून मोफत रेती उपलब्ध त्यांना होऊ शकेल.
सन्माननीय सदस्य अमोल खताळ.
अध्यक्ष महोदय, अनेक विषय आहेत, परंतु महत्त्वाचा विषय अध्यक्ष महोदय 1-2 मिनिटात कन्क्लूड करतो. आयुर्वेदाच्या बाबतीत आपल्या सरकारनं एक चांगलं काम केलं आहे. सगळ्या उपचार पद्धतीच्या माध्यमातून 40 लाखांपेक्षा अधिक नागरिकांची तपासणी करण्यात आली आहे. परंतु तपासणीपेक्षाही निरोगी आयुष्य कसं असेल त्याकरिता आपण प्रयत्न केले पाहिजे. आणि माझी विनंती आहे की लहानपणापासून जर ते संस्कार असले, आपली आहार पद्धती कशी असली पाहिजे, आचरण कसं असलं पाहिजे, दिनचर्या कशी असली पाहिजे, कारण 9 वर्षाच्या मुलांना डायबिटीस होऊन राहिले आहे, डोळ्यांचे आजार होऊन राहिले आहेत, 12-12 वर्षाची मुलं हार्ट अटॅकनी मरून राहिले आहेत. त्याच्यामुळं आहार पद्धती, दिनचर्या कशी असली पाहिजे आपल्या शास्त्रात सगळं सांगितलेलं आहे. त्या पद्धतीनं जर आपण ते सगळं आचरण ठेवलं तर निश्चितपणे हे दूर होईल आणि आपण निरोगी राहू शकू. पण त्याकरता बालमनापासून हे संस्कार आवश्यक आहे. त्या त्या वयानुसार त्या त्या वयातील शाळेमध्ये जे ज्यांना ज्यांना जेवढं समजू शकतं आणि त्यांचं ज्या
सन्माननीय सदस्य अमोल खताळ.